आणि टोपे आज देवी मी आर पी I उपाध्यक्ष बापूसाहेब सोनवणे, आर पी I जिल्हा उपाध्यक्ष. हे आज अ, महेश शिंदे ही शिकलकर समाजाचे असून त्यांच्या समाजाला गेले कित्येक वर्षापासून त्यांना समाजाला बाहेर दूर टाक दूर ठेवलेलं आहे लोकांनी. त्याच्यामुळं हे महेश माझ्या संपर्कात आ- गेल्या पंधरा वीस वर्षापासून आहेत, परंतु असं कधी विचार आला नाही की पण त्यांनी म्हणले की बाबा आमच्या समाजाला समाज मंदिरसुद्धा साधं मिळत नाही. त्याच्यासाठी आज आम्ही पंधरा वर्षे काँग्रेस पक्षामध्ये काम करतो आहे. खरं इथून पुढं इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्हाला तुमच्या पक्षामध्ये काम करून आम्हाला तळागाळातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्यासाठी कामधंदा, व्यवसाय, घरदार चांगलं राहायला मिळायला पाहिजे. आमच्या समाजाला कळायला पाहिजे की बाबा बाहेर प्रवाहातनं बाहेर यावं आणि काहीतरी आपलं चांगलं व्हावं अशी त्यांची अपेक्षा आहे. तर मी महेश शिंदेंना अ, एवढंच सांगतो की आमच्या आर पी आयमध्ये तुम्ही प्रवेश केला, तुमच्या समाजाला आम्ही जरूर दिशा देऊ. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांनी हे आश्वासन दिलेलं आहे. तर त्यांना जरूर या पक्षामध्ये काही अडचणी येणार नाही. इथून पुढच्या कालावधीमध्ये त्यांच्यावर पूर्ण आमचं पक्षाचं लक्ष राहील आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांचं लक्ष राहील, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम.
माझं नाव महेश वसंतराव शिंदे. आधी मी काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत होतो. वक्ता जिल्हाध्यक्षपदी मी होतो. आता आजच्या कार्यक्रमानिमित्त आदरणीय टोपे आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हाध्यक्ष बापूसाहेब सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज जाहीर प्रवास जाहीर प्रवेश आपल्या शेकडो कार्यकर्त्यांच्या संघ आर पी आयमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचं कारण असं की आमच्या शिकलगार समाजामध्ये हा समाज एक लहान समाज असल्यामुळे कोणी या समाजाची दखल न घेता आणि आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक गरिबी ह्या समाजापुढे आहे, ती समाजाची परिस्थिती सुधारण्यासाठी व त्यांना बेरोजगारांना एक रोजगार मिळण्यासाठी त्यासाठी मी खंबीरपणे उभा आहे आणि त्यासाठी मी जाहीर प्रवेश केला आहे.